हा बघा, धरोहरमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे मित्रांनो. हा राणी महल आहे, जो राणीच्या मनोरंजनासाठी, बाहेरचं नैसर्गिक वातावरण पाहण्यासाठी म्हणून हे राणी महल बनवण्यात आलेलं असावं. आणि खरंच मित्रांनो बघा, इथून राणी जेव्हा नदीचं सौंदर्य बघत असेल तेव्हा काय सुंदर दृश्य आहे. अगदी समुद्र तीरावर असल्याचा भास, काय निवड आहे जागेची. बघा, मगाशी आपण तिथून खाली उतरलेलो होतो. नदीतून आलेली वाहतूक किंवा अडीअडचणीच्या वेळी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून व्ही I P लोकांना, राजांना, राजपुत्रांना सरळ नदी मार्गाद्वारे सुरक्षा, आपला जीव वाचवण्यासाठी ही म्हणून कदाचित ही रचना केलेली असावी. बघा, ही आपली वर्धा नदी आहे, ही वाहते आहे प्रचंड आपल्याच दिमाकात, आपल्याच डौलात. आणि त्यावेळची राणी हिरादेवी, हिरमा हिराई कदाचित इथेच बसून हे सौंदर्य न्याहाळत असेल, दागदागिने घालून, आणि ह्या सौंदर्याचा, निसर्गाचा आणि ह्या दक्षिणेकडून येणारे वारे आणि तो पाऊस अंगावर झेलत काय सुंदर असं वातावरण त्यावेळेस असेल. हे अत्यंत स्थापत्यकलेचा उत्तम असा हा नमुना. हा बघा मित्रांनो, संपूर्ण तट हा नदीवर आहे आणि मुख्य म्हणजे दीड हजार वर्षातही नदीने या तटाला अजिबात इजा पोहोचवलेली नाही. तर हे जी इंजिनिअरिंग आहे, ही जी कारागिरी आहे, हे अत्यंत वाखाणण्यासारखी आहे मित्रांनो. हा सुंदर असा राणी महल आहे. बऱ्याच आपल्या लेखक मित्रांनी आपल्या हिरोईनची नावं लिहिली आहेत, जसं काही त्यांच्याच वडिलांनी हा बांधलेला आहे किल्ला, लव यू नाव लिहिलेलं आहे. अशी ही नावं लिहून आपली ही जी काही विरासत आहे, कृपया माझं आव्हान आहे या व्हिडिओच्या मार्फत की असे आपल्या विरासतला कोणीही असं नावं लिहून खराब करू नये, कोरून ठेवू नये. कारण शिवाजी महाराजांनी तीनशे पासष्ट गड किल्ले बांधले, पण एकाही किल्ल्यावर स्वतःचं नाव त्यांनी लिहिलं नाही. आज कोणी आमदार किंवा कोणी साधा संडास बांधला तरी याच्या निधीतून त्याच्या निधीतून असं नाव लिहितात. पण पूर्वीच्या काळात लोकांना आपलं नाव लिहिण्याची गरज नसायची, कारण त्यांचं कर्तृत्वच इतकं मोठं असायचं की त्यांना कुठलं नाव लिहायची गरज नाही, लोकच त्यांची नावं घ्यायची. आणि अशा पद्धतीची ही आपली धरोहर एक्सप्लोअर केलेली आहे. अजून आपण जरा वर जाऊन बघूया नदीचं दृश्य, विहंगम नदीचं विहंगम असं दृश्य मी तुम्हाला आता दाखवतो आहे. ही अत्यंत खुसकीचा हा मार्ग आहे, सांभाळून चालायची गरज आहे. इथे कदाचित तिरंगा बैठक राणी, मला असं वाटतं की राणी आणि राजासाठी असलेला हा सुंदर असा बुरुज बनवलेला असावा. एकीकडे राजा आणि एकीकडे राणी आपल्या प्रेमाच्या गाथा किंवा हे सुंदर नजारा एकसाथ एकत्र येऊन अनुभवत असावेत. ही जी हा मंडप आहे, या मंडपाचे बघा हे हे खांब मित्रांनो, ह्या सभामंडप आहे. वरून त्यावेळेस किती सुशोभित असेल आपण अंदाज बांधू शकतो की त्यावेळेस काय दिमाखात असेल, नवीन नवरीसारखा दृष्ट लागण्यासारखं दृश्य असेल त्यावेळेस. आणि ही माता वर्धा नदी वाहते आहे आणि इथूनच राजे बल्लाळ शहा, महाराणी हिराई, त्यांचे पुत्र हिरसे हिरसिंह आणि त्यांचा दत्तक पुत्र राजे रामसिंहजी जेव्हा हे विहंगम असं दृश्य बघत असतील तेव्हा आज कुठल्याही राजवाड्याला किंवा आजच्या काळातही दृष्ट लागण्यासारखं हे दृश्य आज कुठल्याही नवीन इमारतीला जी शोभा येणार नाही. आज समुद्रकिनाऱ्यावर मुंबईला गेल्यानंतर जो आनंद कदाचित मिळणार नाही ती इथली निसर्गसंपदा, खनिज संपदा, ही नदी आणि तो तो एक दूर असा एक बुरुज दिसतो आहे, तिथपर्यंत हा किल्ला पसरलेला आहे. आणि हे मनोरम असं दृश्य, हे बल्लाळ शहा राजांचं हे अशी धरोहर, आपली धरोहर, आमची धरोहर, आमच्या देशाची जी धरोहर ही टिकली पाहिजे, याचं जतन झालं पाहिजे आणि याचं काम आपण सर्वांनी त्यांच्या लेकरांनी केलं पाहिजे असं मला वाटतं आहे. व्हिडिओ आवडला असेल, असेच नवनवीन व्हिडिओ एक्सप्लोअर करण्यासाठी, नवनवीन जागा एक्सप्लोअर करण्यासाठी आपला जो धरोहर आहे, आपला जो खजिना आहे, तो खजिना जर आपल्याला अनुभवायचा असेल, पाहायचा असेल तर तिथे पोचण्यासाठी आम्हाला मोटिवेट करा. आणि आम्हाला मोटिवेट करण्यासाठी तुम्ही काही जास्त करायची गरज नाही आहे. फक्त या व्हिडिओला जर तुम्ही लाईक केलं, सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, वाटत असेल तर करा, तर आम्हाला नक्कीच प्रेरणा मिळेल आणि अजून नवनवीन असे गुप्त रहस्य आपल्यासाठी आम्ही घेऊन येऊ. आणि कारण हे करत असताना बऱ्याच जोखमी स्वीकाराव्या लागतात आणि म्हणून एक सबस्क्राईब तुम्ही जर केलात ती आम्हालाही मोटिवेट मिळेल. आणि हा डौलात फडकणारा तिरंगा आणि हा मुख्य गेट, इथून राजे बसायचे आणि आपली राज्यकारभार चालायचे. त्या राजांना, त्या शूरांना, वीरांना मी नमन करतो. मी सुदर्शन, तुम्ही माझा हा ब्लॉग बघितलात त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं धन्यवाद देतो आहे. आणि हा माझा भाऊ नेहमी माझ्यासोबत असतो आणि मला हिंमत देत असतो, त्यासाठी त्याचं पण धन्यवाद. Thank you.